आपल्या कृषीप्रधान देशातील महाराष्ट्रात सर्वोच्च मानल्या जाणारं मंत्रिपद म्हणजे कृषी मंत्रिपद आहे आणि हे पद खरं तर शेतकऱ्यांना आधार आणि धीर देण्यासाठी असतं. पण गेल्या सहा महिन्यापासून आपल्या महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या जखमांवर जसं मीठ चोळावं तसं काही विधाने केले. कधी ते शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यासोबत करतात, तर कधी शेतकरी या विम्याचे पैसे आपल्या मुलाबाळाच्या लग्नात उधळतो असं ते सांगतात. पण गेल्या काही दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे कित्येक शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाची नासाडी झाली, कित्येक शेतकऱ्यांचे उभे पिकं वाहून गेले. यावर त्यांनी शेतकऱ्यांना आधार द्यायचा होता, धीर द्यायची होती, पण त्यांनी असं न करता शेतकऱ्यांच्या आता का ढेकळांचे पंचनामे करणार का असं वक्तव्य त्यांनी वापरलंय. पण साहेब, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, शेतकऱ्यांच्या ढेकळाचे कधीच पंचनामे होत नसतात. पंचनामे फक्त शेतकऱ्यांच्या पिकाचेच होत असतात. पण आता काही शेतकऱ्यांनी पिकं हार्वेस्टिंग करून घरी नेली किंवा काही पिकं हार्वेस्टिंग करून शेतात ढीग लावले, या ढिगांचे पण नुकसान झाले, मग याचे का पंचनामे होणार नाही? जर तुम्ही पंधरा दिवस जर पंचनामेच करणार नाही तर आम्ही पंधरा दिवस ते पीक आमच्या बोकांडीच उभं ठेव ठेवणार का? पण यात तुमची काही चूक नाही, चूक आहे फक्त आम्हा सर्व शेतकऱ्यांची. कारण आज आम्ही अशा कृषी मंत्र्यांना त्या खुर्चीवर बसवलंय ज्यांच्या बापदाद्याने कधी शेतीच केली नाही, ज्याला कधी ढेकळातला ढस समजला नाही, अशा कृषी मंत्र्यांना आज त्या खुर्चीवर बसवलंय. म्हणून चूक आज आम्हा शेतकऱ्यांचीच आहे.
उमगाया बापर, उमगाया बापर.